Panhala इथल्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स तसंच panhala निवासी ज्ञान संकुलाच्या गणरायाचं आगमन सामाजिक संदेश देणाऱ्या शोभायात्रा आणि जिवंत देखाव्यांच्या माध्यमातून किल्ले पन्हाळ्यावर झालं. शोभायात्रेचं उद्घाटन तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. ढोल ताशांच्या निनादामुळे पन्हाळगडावर उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. Panhala इथल्या संजीवन नॉलेज सिटीच्या वतीनं सामाजिक संदेश देणारे उपक्रम आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाचं आगमन करण्यात आलं. शोभायात्रेत संजीवन पब्लिक स्कूलतर्फे महिला सबलीकरण, संजीवन विद्यानिकेतन सेमी इंग्रजी माध्यमाद्वारे सैनिकांचं बलिदान आणि त्याग, छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालयाकडून दुर्गरक्षण यावर आधारित देखावे, तर संजीवन पब्लिक स्कूल डे सेक्शन या प्रशालेनं शेतकरी राजा आणि संजीवन विद्यालयानं राष्ट्रीय खेळाडू आणि खेळातील करिअर तसंच संजीवन ज्ञानसमूहाच्या वतीनं आजचं राजकारण अशा विविध विषयांच्या माध्यमातून जनजागृतीचा संदेश देण्यात आला. दरम्यान संजीवन ज्ञान संकुलातील बालकलाकारांनी बदलापूर आणि शिये या ठिकाणी घडलेल्या घटनांवर आधारित रणरागिणी हे पथनाट्य आणि महिला सबलीकरणावर एकपात्री प्रयोग अत्यंत प्रभावीपणे सादर केले. तर ढोल ताशा पथकानं रॅलीची शोभा वाढवली. शोभायात्रेचं उद्घाटन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी संजीवन ज्ञानसमूहाचे अध्यक्ष PR Bhosale, सहसचिव NR Bhosale, Sanjeevan sports director Saurabh Bhosale, सर्व माध्यमांचे प्राचार्य महेश पाटील, KK Powar, BR Belekar, Shilpa Patil Sangaonkar, PN Patil यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.